उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मृत्यूला विमानाचा पायलट जबाबदार आहे का, अशी चर्चा सोशल मीडियावर होत आहे. 28 जानेवारी 2026 म्हणजे काल बारामती इथं झालेल्या अजित पवार यांच्या विमानाच्या अपघाताची DGCA द्वारा चौकशी सुरू आहे. प्राथमिक अहवालानुसार खराब हवामान, विजिबिलिटी आणि पायलटचे निर्णय ह्या गोष्टी महत्त्वाच्या मानले जात आहेत. पायलट सुमित कुमार हे पूर्वी मद्यपान करून सेवेवर आल्याच्या प्रकरणात निलंबितही झाले होते. अपघाताबाबत महत्त्वाची माहिती. अपघाताचं स्वरूप: हे एक चार्टर्ड विमानाचं अपघात झाला होता, ज्या विमानाचं नाव होतं लिअर जेट 45. पायलटची पार्श्वभूमी. प्रमुख पायलट कॅप्टन सुमित कुमार यांनी 15,000 तासाहून अधिक उड्डाणाचा अनुभव होता. मात्र त्यांच्यावर सुरक्षा नियमांचं उल्लंघन केल्याचा आणि मद्यपान करून मद्यधुंद अवस्थेत आढळल्याचा आरोप होता, ज्यामुळे ते 3 वर्षे सस्पेंडही झाले होते. याशिवाय विमान लँडिंग करण्याचा पहिला प्रयत्न त्यांचा फसला होता, त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा एक वेढा मारला हवेत आणि याचं कारण एकच होतं की विजिबिलिटी त्यांना पाहिजे होती. असं बोललं जातं की तिथं दाट धुकं असल्यामुळे जे लँडिंगसाठी विजिबिलिटी लागती ती त्यांना कुठे भेटत नव्हती. आणि ह्याशिवाय बारामती एअरपोर्टवर ILS म्हणजे इन्स्ट्रुमेंटल लँडिंग सिस्टीमचाही अभाव होता. त्यामुळे इथे पायलटची क्षमता खूप जास्त असायला लागती, अचूक असावी लागते आणि त्याला स्वतःला खिडकीतून बघूनच खाली लँडिंगसाठी जागा सेफ आहे की नाही हा निर्णय घ्यावा लागतो. आणि तोच निर्णय घेण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा दुसरी फेरी हवेमध्ये मारली आणि त्यावेळेस त्यांना असं वाटलं की लँडिंग होऊ शकते, परंतु ते लँडिंग करण्याचा प्रयत्न ज्यावेळेस त्यांनी केला त्यावेळेस विमान काहीसं तिरकं झालं. आपण जर पाहिलं तर त्याचा फुटेज आला आणि तिरकं होऊन विमान जमिनीवर आपटलं 300-400 फुटावरून आणि तिथंच स्फोट झाला. विमानातील 5 जणांचा मृत्यू झाला. विमान आदळण्यापूर्वी ते असं तिरकं झालं होतं. त्याला दोनच कारणं असू शकतात. एक तर तांत्रिक बिघाड झाली असेल विमानामध्ये किंवा दुसरं कारण एकच आहे की हवामानाचा अंदाज आला नाही पायलटला आणि त्यामुळे कुठेतरी 300-400 फुटावरून ते विमान आदळलं डायरेक्ट जाऊन जमिनीवर. विजिबिलिटीचा पण काहीसा विषय होता, परंतु जर आपण फुटेज पाहिलं तर त्यामध्ये जास्त असं दाट धुकं दिसत नाही, परंतु तरी DGCAचा जे रिपोर्ट आहे त्यामध्ये मार्जिनल विजिबिलिटीचा विषय आहे असं नोंदवलेलं आहे. त्यामुळे शेवटी जर आपण विचार केला तर या अपघाताला जबाबदार कोण आहे, तर अनेक गोष्टी जबाबदार जरी असल्या तरी पायलटचे जी निर्णय घेण्याची क्षमता होती ती कुठेतरी चुकले असंच आपण म्हणू शकतो. पायलट गोल वेढा ज्यावेळेस तो मारत होता, पहिल्यांदा लँडिंग नाही झालं त्यावेळेस दुसरा वेढा त्यांनी मारला, त्यावेळेस तो डायरेक्ट जे DGCA आहे त्यांना कॉन्टॅक्ट करून पुण्याचं जे लोहगावचं विमानतळ आहे तिथं लँडिंग करू शकले असते अजितदादांचंही विमान, ज्यामुळे त्या पायलटचाही जीव वाचला असता आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही जीव वाचला असता. याशिवाय जे इतर जे त्यांचे विमानातील सहकारी होते त्यांचाही जीव वाचला असता. त्यामुळे कुठेतरी पायलटचं जे निर्णय क्षमता होती ती कुठेतरी चुकली आणि त्यामुळेच हा अपघात झाला असं आपण बोलू शकतो. परंतु तरी कितीही झालं तरी जे ब्लॅक बॉक्स आहे, जे विमानाच्या शेपटीमध्ये असतं, ते DGCAने आता चौकशीला घेतलं आहे आणि त्याचा अहवाल 3 ते 4 आठवड्यात येईल आणि त्यामध्ये सगळ्या गोष्टी, सगळे बारकावे स्पष्ट होतील आणि त्यानंतरच आपल्याला हमखास समजू शकतं की या अपघाताला अखेरकार कोण जबाबदार आहे, पायलट जबाबदार आहे की धुकं जबाबदार आहे की ही वेळच चुकीची होती. ह्या गोष्टी आता 3-4 आठवड्यामध्ये क्लिअर होतील. तोपर्यंत फक्त आपण अंदाज बांधू शकतो. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या दुर्दैवी अपघाताबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.